मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे श्रीराम मंदिर अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून सकाळी भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या सहकार्याने पहाटे काकडा आरती, पारायण, हरिपाठ व रात्री नामांकित कीर्तन सेवा आदी धार्मिक कार्यक्रम दररोज संपन्न होणार आहेत. 13/8 रोजी श्री हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे नेवासा रात्री कीर्तन सेवा व 14 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप विसापूर कीर्तन सेवा, तसेच दिनांक 15 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पारधीकर रात्री कीर्तन सेवा, 16 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांची रात्री कीर्तन सेवा, 17 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांची कीर्तन सेवा, तसेच 18 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज राऊत यांची रात्री कीर्तन सेवा, 19 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण अमोल महाराज घुगे यांची रात्री कीर्तन सेवा, तसेच 20 ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण केशव महाराज यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 9 ते 11 होईल, यांचा जाहीर कीर्तन होईल व संध्याकाळी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून गावातून पालखी मिरवणूक काढली जाते. पालखी मिरवणुकीत असंख्य भाविक भक्त सहभागी होतात. महिला पालखीचे स्वागत करतात. या कीर्तन सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन कळवाडी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. श्रीराम मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून या निमित्ताने मंदिर परिसरात रोषणाई करण्यात आली आहे. संपूर्ण परिसर भक्तिमय करण्यात आला आहे. मृदुंगाचार्य सावता महाराज कळवाडीकर, गायनाचार्य निवृत्ती महाराज होंगे, मिलिंद महाराज व महेश महाराज विधाते, हार्मोनियम वादक वासुदेव महाराज व राधे राधे साऊंड सिस्टम कळवाडी यांनी सहकार्य केले. आरतीचे मानकरी भारत वाल्मिक देसले सहपत्नी होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
दिनांक 13/8/2025पासून तर दिनांक 20/8/2025पर्यंत नामकीर्तन सोहळा सप्ताह हा आपला आजपासून इथे सुरुवात झालेली आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी या सप्ताहानिमित्त होणाऱ्या कीर्तन सेवांचा लाभ घ्यायचा आहे. आज दिनांक 13/8/25 बुधवार रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे नेवासा यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. दिनांक 14/8/2025 रोजी श्रावण महाराज जगताप विसापूरकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 15/8/25 शुक्रवार ज्ञानेश्वर महाराज पाळदीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल.
दिनांक 16/8/25 शनिवार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. दिनांक 17/8/25 रामराव महाराज ढोक नागपूर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 18/8/25 सोमवार ज्ञानेश्वर महाराज राऊत संभाजीनगर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. 19/8/25 हरिभक्तपरायण अमोल महाराज घुगे शेगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल, जागर होणार आहे तो. 20/8/2025 हरिभक्तपरायण केशव महाराज उखळीकर यांच्या काल्याचं कीर्तन होईल. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी होणाऱ्या कीर्तन सेवेचा लाभ घ्यायचा व सर्वांनी या हरिनाम सप्ताहात सहभाग घ्यायचं, एवढं मी कळवाडी सर्व ग्रामस्थांतर्फे सगळ्यांना विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.